तुम्ही कमी पैशात जास्त नफा देणारा व्यवसाय बघताय का? तर मित्रांनो, अशाच एका व्यवसायाची माहिती घेण्यासाठी मी आलोय खुशबू मॅमशी भेटायला. मॅम, हा जो व्यवसाय हा कोण कोण करू शकतो?
घरी बसून जे महिला उद्योग करायचा विचार करतात ते आपल्या इथून सुरू करू शकतात. आपल्या इथून प्रोडक्ट घेऊन ते पुढे त्यांचा छोटा उद्योग सुरू करून ते चांगलं प्रॉफिट करू शकतात त्याच्यामध्ये. आणि जे मोठे उद्योजक असतात, ज्यांचं शॉप वगैरे आहे, ते पण इथून प्रोडक्ट घेऊन ते पुढे सेल करू शकतात. नमस्कार, आज आपण उभो आहोत एका 15 माल्याच्या बिल्डिंगमध्ये. याच्यामध्ये आपलं स्टोअर आहे अजमेरा फॅशन. अजमेरा फॅशन जे आहे ते सुरतमधील सर्वात मोठे साडी मॅन्युफॅक्चरर आहे. महाराष्ट्रामध्ये जे चालणाऱ्या साड्या असतात, जे जास्त वेअर करणाऱ्या साड्या असतात, ते आपण इथं मॅन्युफॅक्चरर करतो.
तर मॅम, सुरतमध्ये तर खूप सारे मॅन्युफॅक्चरर्स आहेत साड्यांचे आणि साड्यांचं हब आहे सुरत, जिथे खूप सारे होलसेलर पण आहेत, ट्रेडर्स पण आहेत, मॅन्युफॅक्चरर पण आहेत. असे पण खूप लोक आहे जे मॅन्युफॅक्चरर नसून स्वतःला मॅन्युफॅक्चरर पण म्हणतात, ट्रेडर असतात, राईट? तर त्या लोकांसोबत व्यवसाय का नको करायला आणि अजमेरा फॅशनसोबत काय फरक आहे?
गेल्या 25 वर्षापासून आपण साड्या बनवतोय आणि लोकांना विकायला देतोय, आणि ते पण फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटवरच.
तुम्हाला गुंतवणूक केल्यानंतर कोणत्या रेटवर भेटेल आणि तुम्ही कोणत्या रेटने पुढे विकू शकता, नफा किती होणार आहे, सगळं मॅम आपल्याला सांगणार आहे. व्यवसाय सुरू केल्यानंतर तुम्हाला माल विकायचा कसा आहे, पुढे मार्केटिंग कशी करायची, त्याची पण टिप्स अँड ट्रिक्स मॅडम आपल्याला देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, एक एक सेकंडपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एकही पॉईंट मिस नाही होणार.
हे आपलं आहे वेटिंग एरिया. इथं पुरे महाराष्ट्रभरातून लोक येतात आणि इथं येऊन सगळ्या बिझनेसची माहिती घेतात. आणि आपले महाराष्ट्राच्या लोकांना आपली मराठी भाषेमध्ये पुरा इंट्रोडक्शन दिलं जातं, पुरं माहिती दिली जाते. तर आपण इथं मातृभाषेचा उपयोग करतो आणि त्यांना त्याच भाषेमध्ये आपण पुरं समजवून देतो. इथं आहे आपलं पुरं साडी सेक्शन. इथं तुम्हाला लो रेंजपासून हाय रेंजपर्यंत सगळ्या साड्या बघायला भेटतील. हे बघा आपलं लो रेंजचं सेक्शन. याच्यामध्ये तुम्हाला 45 रुपयापासून साडी सुरू असते. हे तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कलर आपल्याला भेटून जातील. हे बघा, आपल्याकडे 100 रुपीजच्या रेंजमध्ये साड्या आहेत, प्रिंटेड साड्या आहेत जे आपण डेली वेअर करू शकतात.
आणि मॅम, कितीला विकू शकतो आपण तरी या साड्या?
याच्यामध्ये तुम्ही 60 to 70%चं मार्जिन ॲड करून विकू शकता. म्हणजे जर तुम्ही 100 रुपयाची साडी घेतलेली, त्याला आपण 160 170 पर्यंत आरामात विकू शकता. आपल्याला साड्या अशा पॉलिथिनमध्ये पॅकेजिंग भेटून जाते आणि हे आपल्याला पुरा सेट घ्यावं लागतं. आपले जे पण प्रॉडक्ट आहेत, नाही, आपले सेट वाईज प्रॉडक्ट असतात तर ते प्रॉपर सेट वाईजच घ्यावे लागतात.
सिंगल सिंगल पीस घ्यावा लागेल तर?
याच्यानंतर तुम्हाला हे आता नवीन पॅकेजिंग आलेली आहे, चॅन बॅग पॅकेजिंग. याच्यामध्ये पण तुम्हाला साड्या भेटून जातील. हे पुरा सेट आपल्याला घ्यावं लागतं.
अच्छा, आणि सेट कितीला येतो मॅम तरी?
हे डिफरंट डिफरंट रेटचे सेट असतात सर, जे आपण ज्या प्रकाराने सिलेक्ट करू त्या प्रकाराने तुम्हाला सेट भेटून जातात. आपल्या इथं 45 पासून सुरू होऊन तर आपल्याकडे 600 रुपयापर्यंत सेट भेटून जातात. इथं तुम्हाला वेगवेगळ्या रेंजचे खूप साऱ्या साड्या भेटून जातील, सगळ्या दाखवणं तर शक्य नाही. हे साडी तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला 200 ते 300 रुपयाचे 300 पर्यंत रेंजमध्ये भेटून जातील.
मॅम, ही जी पॅकेजिंग आहे आमच्या कस्टमरला अशाच पॅकेजिंगमध्ये भेटेल ना सगळं?
हो, आपल्या इथं पॅकेजिंग सेमच जाणार आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तेच पॅकेजिंगमध्ये तेच प्रॉडक्ट आपण प्रोव्हाइड करतो. हे पण प्रिंटेड साडी आहे, हे पण तुम्हाला 300च्या रेंजमध्ये भेटून जाईल. ही साडी आपल्याला बघू शकता तुम्ही, हे 300 ते 500च्या रेंजमध्ये तुम्हाला भेटून जातील. याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर लेस येणार आहे, ब्लाऊज येणार आहे याच्यामध्ये. हे बघा,
प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज पीस पण सोबत आहे का?
हो, प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज पीस ॲड असतं. त्याच्यामध्ये पण तुम्हाला लेस भेटेल. हे साडी सॉफ्टमध्ये येणार आहे, फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे याचं. हे एक चेन बॅग पॅकेजिंग तुम्ही हे पण बघू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला असे सेट वाईज प्रॉडक्ट भेटतील आणि हे चेन बॅगची पॅकेजिंग येणार आहे, त्याच्यामध्ये हेवी ब्लाऊज येणार आहेत आणि ही साडी येणार आहेत. आता आपण जाणार आहेत दुसऱ्या सेक्शनमध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला प्रिंटेड साड्या पण लेस बॉर्डर सोबत भेटून जातील, ते पण खूप मिनिमम रेंजमध्ये. तर हे बघू शकता तुम्ही, आपल्या इथं 250 पासून सुरू होऊन आपल्याला 1400च्या रेंजपर्यंत साड्या भेटून जातील. याच्यामध्ये तुम्हाला स्टोन वर्क भेटून जाईल, लेसवर तुम्हाला सिरोस्कीचं वर्क भेटून जाणार आहे.
प्रिंटेड साड्यामध्ये आणि बाकीच्या साड्यामध्ये काय फरक असतो मॅम?
सर, प्रिंटेड साड्या आपल्या इथं डेली वेअरसाठी वापरल्या जातात, म्हणजे डेली वेअरसाठी आपण हे साड्या यूज करू शकता. आणि याचं फॅब्रिक पण खूप सॉफ्ट आहे, जे तुम्हाला इरिटेटिंग पण नाही वाटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जरीचं वर्क दिसून जाणार आहे. हे तुम्हाला पुरा सेट घ्यावं लागतं, हे पुरा सेट असतं. याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कलर्स येतात आणि डिफरंट डिफरंट डिझाईनमध्ये तुम्हाला भेटून जातील. तर हे पुरा सेट आपल्याला घ्यावं लागतं. आपल्या इथं साडीमध्ये कॅटलॉग पण सोबत येतं, ज्याच्याने तुम्हाला कस्टमरला दाखवायला इझी होऊन जातं की साडी घातल्यावर कशी दिसणार आहे. तर हे तुम्ही कॅटलॉग बघू शकता आणि पीस पण बघू शकता. ही साडी बघा, जसं कॅटलॉग आहे ती सेम साडी आहे आपल्या इथं. आणि याची पॅकेजिंग तुम्हाला प्रॉपर चेन बॅगमध्ये येणार आहे, त्याच्याने तुमच्या प्रोडक्टला किंवा तुमच्या साडीला काही प्रॉब्लेम नाही येणार आहे. हे चेन बॅग पॅकेजिंगमुळे आपलं साडी व्यवस्थितपणे आपल्यापर्यंत येऊन जातं आणि नॉर्मली विकल्या जातं.
तर प्रिंटेड साडी कोणी विकायला जाईल मार्केटमध्ये तर कितीला विकले जातं आणि नफा किती होईल?
सर, प्रिंटेड साड्यांमध्ये तुम्हाला 60 ते 70%चा नफा होऊन जातं आणि आपण मार्केटमध्ये त्याला आरामात विकू शकतो. हे बघा, हे आपल्या इथं मीडियम रेंजची प्रिंटेड साडी आहे. याच्यामध्ये तुम्हाला सिरोस्की आणि जरीचं वर्क दिसून जाणार आहे आणि याच्यामध्ये शिमरचं वर्क केलेलं आहे, त्याच्यामुळे साडीचं लुक खूप प्यारा येतोय. या साडीचे तुम्हाला वेगवेगळे सेट्स आणि कलर्स भेटून जातील. हे तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये खूप छान छान कलर आहेत आणि हे पण तुम्हाला सेट वाईजच प्रॉडक्ट घ्यावे लागतील.
अच्छा, या कॅटलॉगमध्ये जेवढे कलर्स आहेत सगळे कॅटलॉगमध्ये आहे.
जेवढे कलर्स आहेत ते तुम्हाला हो, कॅटलॉगमध्ये आहे सगळे कलर आणि ते तुम्हाला सेटच घ्यावं लागेल. हे बघा, हे डिफरंट डिफरंट कलर्स आहे याच्यामध्ये, हे पुरा सेट तुम्हाला भेटून जाईल. जेव्हा तुम्ही कस्टमरला एवढे छान पीस दाखवणार तर हे का नाही विकल्या जाणार, खूप इझिली विकल्या जातील. हे बघा, हे आपल्या इथली प्रिंटेड मधली सगळ्यात हेवी रेंजची साडी आहे.
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला जरीचं शायनिंग वाला कपडा भेटून जाईल.
वाव.
आणि हे बघा, तुम्हाला साडी बघू शकता, याच्यामध्ये पण तुम्हाला सेट वाईज प्रॉडक्ट येतील. हे याचं कॅटलॉग आहे, हे सगळे कलर येतील याच्यामध्ये. या पॅकेटमध्ये जेवढ्या साड्या आहेत त्यांचे कलर तुम्हाला इथं बघायला भेटून जातील. हे बघा, त्याचे सगळे कलर आहेत आपल्याकडे. हे पुरे हे 6 कलर मध्ये हा सेट येणार आहे. याच्यामध्ये तुम्ही 500 ते 600 रुपयाचं प्रॉफिट काढू शकता आरामात. महाराष्ट्रामध्ये जर गणपतीचा सण असलं तर त्याच्यामध्ये खूप डिमांड असते की आम्हाला सगळ्यांना एकसारख्या सेट साडी पाहिजे, एकच कलरमध्ये एकच डिझाईनमध्ये, तर तुम्हाला ते पण अजमेरा फॅशनमध्ये भेटून जातील. हे बघू शकता तुम्ही, हे कलर एक सेम कलरमध्ये सेम डिझाईन्समध्ये तुम्हाला असे सेट्स पण भेटू शकतात. तर हे पण तुम्ही व्यवसायासाठी घेऊ शकता. मागचे जे तुम्ही साड्या बघितले त्याच्यापेक्षा हेवी साड्या, एम्ब्रॉयडरीवाले साड्या तुम्हाला आता इथं बघायला भेटतील. हे तुम्ही बघू शकता, हे पुरा आपला हेवी साड्या जे आपण लग्न वगैरे मध्ये घालून जाऊ शकता, तशा प्रकारच्या साड्या विकायला भेटून जातील. जेव्हा तुम्ही व्यवसायासाठी इथं साड्या बघायला येणार तर आमचे हे सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला पुरं गाईड करतात, ते तुम्हाला पुरं दाखवतात प्रोडक्ट, जे वेगवेगळ्या साड्या आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती देतात, साड्यांचे तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स ते सगळं दाखवतात. इथं तुम्ही बघू शकता एम्ब्रॉयडरीवाली साडी आहे आणि सिरोस्कीचं वर्क आहे. हे खूप मिनिमम 150 पासून सुरू होऊन तुम्हाला 800 रुपयापर्यंत भेटून जातील साड्या.
आणि मॅम आपण कितीला विकू शकतो ही रेंज, या रेंजच्या साड्या?
या साड्यांमध्ये तुमचं 200 ते 400 पर्यंतचं प्रॉफिट निघून जाईल. त्याच्यानंतर तुम्ही 100%चं पण मार्जिन काढू शकता, ते तुमच्या स्किलवर डिपेंड करतं. जर तुमचं चांगलं शोरूम किंवा शॉप आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही हे प्रॉडक्ट डबलच्या रेंजमध्ये पण सेल करू शकता. आणि जर तुम्ही घरी बसल्या सेल करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडा नफा कमी ठेवावा लागेल, पण याच्यामध्ये तुम्हाला आरामात 70 to 80%चा नफा होऊन जाईल.
नवीन जे उद्योजक आहे ज्यांना साडींचा माहिती नाही आहे, बिझनेसचा बी पण माहिती नाही आहे, काहीच माहीत नाही कसा व्यवसाय करायचा, कसा विकायचा, तर ते कसं काय व्यवसाय करतील, कसं असतं जे नवीन आहे या व्यवसायामध्ये?
सर त्याच्यामध्ये सर आपले हे जे एक्झिक्युटिव्ह आहेत ते त्यांना त्यांच्या भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये त्यांना पुरी समजवतात आणि त्यांना A to Z Puri training दिल्या जाते की कोणत्या साडीला काय म्हणतात आणि त्याला कसं विकायचं आहे, कसं प्रॉफिट काढायचं आहे, ते सगळी माहिती आपले सेल्स एक्झिक्युटिव्ह त्यांना देतात. जर तुमचं इथं यायचं नाही जमत असेल तर आपण व्हिडिओ कॉलवर पण तुम्हाला प्रॉडक्ट दाखवून तुम्ही पर्चेसिंग करू शकता, आपल्या साड्यांची पर्चेसिंग करू शकता. तुम्ही आरामात व्हिडिओ कॉलवर तुम्हाला पुरं दाखवलं जातं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला परफेक्ट रेंज वगैरे सगळं सांगितल्या जातात की तुम्हाला कोणती साडी किती रेंजमध्ये आहे. रिक्वेस्ट करतो तुम्हाला की तुम्ही इथं या, स्वतः साडीला फील करा आणि त्याच्यानंतर तुम्ही परचेस करा. पण जर तुमचं नाही जमत असेल तर आम्ही व्हिडिओ कॉलवर पण तुम्हाला सगळी माहिती देऊ शकतो. आता आपण पुढे जाऊया ब्रायडल आणि रेडी टू वेअर साड्यांच्या सेक्शनमध्ये. इथं तुम्हाला रेडी टू वेअर साड्या भेटून जातील आणि ब्रायडलच्या खूप साऱ्या कलेक्शन भेटून जाईल.
रेडी टू वेअर म्हणजे काय असतं मॅम?
रेडी टू वेअर म्हणजे साडी जे फक्त टक करायचं आणि वेअर होऊन जाते ती साडी. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला 700 रुपयापासून सुरू होऊन तर 7000 रुपयापर्यंत साड्या भेटून जातील. हे आपलं हो सगळे ब्रायडल किंवा हेवी रेंजच्या साड्या, पार्टीवेअर साड्या तुम्हाला इथं बघायला भेटून जातील.
सगळे ब्रायडल. वा,
हे बघा, हे ब्रायडल साडी आहे आपली, याची मस्त बॉक्समध्ये पॅकेजिंग येते आणि ही साडी तुम्ही बघ,
पूर्ण अशीच पॅकिंग येणार आहे मॅम, जे कस्टमर विकायला विकतील तर?
हो सर, याच्यामध्ये पॅकेजिंग तुम्हाला सेम भेटणार आहेत.
आणि कितीला विकू शकता तरी?
याच्यामध्ये तुम्हाला 100%चं मार्जिन लावून तुम्ही सेल करू शकता. जर समजून घ्या ही साडी 2000ची आहे तर तुम्ही 4000 5000 मध्ये आरामात विकू शकता. हे बघा, आता सर्वात जास्त डिमांडिंग फॅब्रिक म्हणजे जिमी चू आहे. हे साटन फॅब्रिक मध्ये साडी, याचं ब्लाऊज जे आहे ते तुम्हाला वेल्वेट मध्ये भेटून जाणार आहे. हे साडीचं फॅब्रिक साटन आहे, खूप अट्रॅक्टिव्ह साडी आहे. नॉर्मल प्लेन आहे पण त्याच्यामध्ये लेसमुळे खूप चांगलं लुक येतंय हे साडीचं. आता आपण पुढे जाऊया सिल्क सेक्शन मध्ये. इथं तुम्हाला बघायला भेटतील 115 रुपयापासून सुरू होऊन तर 4000 रुपयापर्यंत साड्या सिल्क पॅटर्न मध्ये. आपल्या महाराष्ट्रामधील सर्वात जास्त डिमांडिंग साडी म्हणजे पैठणी आणि आपल्या अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला पैठणीचं खूप चांगलं कलेक्शन बघायला भेटेल. पैठणी जशी कॅटलॉग मध्ये दिसते ते सेम डिझाईन्स मध्ये तुम्हाला भेटून जाईल.
वा.
यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये पण सेट घ्यावा लागणार आहे. याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कलर्स आणि सेम डिझाईन मध्ये तुम्हाला सेट भेटून जाईल.
मॅम, काय रेंज असणार आहे?
हे आपल्याकडे सर 115 रुपयापासून सुरू होऊन तर 4000च्या रेंजमध्ये तुम्हाला सिल्कच्या साड्या पैठणी भेटून जाते. जर आपल्याला सिल्क ऑर्गेन्झामध्ये फॅब्रिकमध्ये जर आवडत असेल तर हे पॅटर्न तुमच्यासाठी खूप छान असेल. याच्यामध्ये बारीक सिरोस्कीचं वर्क आहे आणि खूप चांगलं बॉर्डर आहे याच्यामध्ये. हे पण तुम्हाला सेट भेटतील वेगवेगळ्या कलर्समध्ये. हे तुम्ही सेट बघू शकता.
आणि मॅम, हे कितीला विकले जातील आणि किती नफा होईल याचा?
याच्यामध्ये पण तुम्हाला 80 to 100%चा नफा होऊन जातं. म्हणजे जर तुम्ही ही साडी 600 रुपयाची घेतली असेल तर तुम्ही त्याला 1000, 800, 1000 पर्यंत विकू शकता. तर हे आपलं आहे वेडिंग कलेक्शन. याच्यामध्ये तुम्हाला बनारसी साडी, ब्रायडल साडी भेटून जाईल.
याची काय रेंज असणार आहे?
हे फक्त आणि फक्त 2000च्या रेंजमध्ये तुम्हाला भेटून जातील. प्युअर बनारसी साडी असते हे सॉफ्ट सिल्कमध्ये.
आणि पूर्ण पॅकिंग वगैरे अशीच येईल ना आमच्या व्ह्युअरला?
हो, तुम्हाला सेम पॅकिंग मध्ये येणार आहे जशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि तुम्ही साडी पण बघू शकता किती भारी पीस आहे आणि फक्त 2000 रुपयामध्ये. याच्यामध्ये पण तुम्ही 100%चं मार्जिन ऍड करून सेल करू शकता. हे तुम्ही बघू शकता, ही कॉटन मध्ये साडी आहे, आपल्या मस्त बुटीवाली साडी आहे आणि महाराष्ट्रामध्ये चालणारा पॅटर्न आहे हे आपल्याकडे. याच्यामध्ये जरीचा बॉर्डर येऊन जाईल तुम्हाला, छोटे छोटे बुटी दिसून जाणार आहेत.
याची काय रेंज असणार आहे?
हे मात्र 600 रुपयापासून सुरू होते सर. आता आपल्याला जर बनारसी साडी पण पॅकेजिंग खूप भारी पाहिजे, जर कस्टमरची ही डिमांड असली तर तुम्ही हे कॅटलॉग बघू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला बनारसीमध्ये खूप छान बॉक्सची पॅकेजिंग असते आणि त्याच्यामध्ये ही साडी.
हे साडी फक्त 1000 ते 2000च्या रेंजमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे आणि त्याची बॉक्स पॅकेजिंग, त्याच्यानंतर ही चेन बॅगची पॅकेजिंग येणार आहे. बॉक्स पण परफेक्ट चेन बॅगच्या पॅकेजिंगमध्ये येणार आहे. याचा तुम्ही कॅटलॉग बघू शकता. याच्यामध्ये मस्त बारीक सिरोस्कीचं वर्क येणार आहे आणि पुरा बनारसी पॅटर्न येणार आहे, जरीचं वर्क येणार आहे. हे त्याचं कलर चार्ट आहे. हे कलर्स तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये डिफरंट कलर्स, डिफरंट शेड्स भेटून जातील आणि तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स याच्यामध्ये बघायला भेटतील. हे बघा, आपल्याला बॉक्स पॅकेजिंगमध्ये, प्लास्टिक बॉक्स पॅकेजिंगमध्ये हे बनारसी साडीचं तुम्हाला पॅटर्न बघायला भेटून जाणार आहे. तर मित्रांनो, सगळे डिझाईन्स आणि व्हरायटीज तुम्हाला एक व्हिडिओमध्ये बघता येणार नाही. हे आम्ही काही डेमोज दाखवले तुम्हाला आणि तुम्हाला याच्यापेक्षा अजून जास्त व्हरायटीज बघण्यासाठी तुम्ही या एक वेळेस व्हिजिट करा अजमेरा फॅशन सुरतमध्ये. तुम्ही जेव्हा इथून माल परचेस कराल त्याच्यानंतर आपलं माल पुरा असं पॅक केलं जातं. जे वेगवेगळे उद्योजक आहेत त्यांना हे बघा, आपण असं पुरा माल सिक्युअरली पॅक करून पाठवतो. इथं आपला पुरा माल चेक केला जातो. जर काही डिफेक्टिव्ह प्रॉडक्ट असले तर त्यांना असं साईडमध्ये काढून दिलेलं जातं आणि ते चेंज करून जे फ्रेश प्रॉडक्ट असतात तेच आपल्याला पाठवले जातात.
तर याच्यात गुंतवणूक किती करू शकतो? जेव्हा कोणाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर आमचे व्ह्युअर जे बघताय त्यांना साड्यांचा व्यवसाय सुरू करायचा घरी बसल्या तर टोटल इन्व्हेस्टमेंट किती लागेल
जर घरी बसले तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर खूप कमी, मात्र 20 ते 25 हजाराच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये ते घरी बसले आपला बिझनेस सुरू करू शकता.
आणि विकायचा कसा माल, ते त्याचे टिप्स अँड ट्रिक्स असतील ते जरा सांगा. म्हणजे पुढे कसं विकणार, काय काय पद्धती आहे जेणेकरून कस्टमर त्यांच्याकडे येतील.
हे बघा सर, आपल्याला मार्केटिंग करायसाठी आजकाल सर्वात मोठा प्लॅटफॉर्म म्हणजे सोशल मीडिया आहे. ते तर तुम्ही ते इंस्टाग्रामवर किंवा व्हॉट्सअपवर स्टेटस वगैरे ठेवून स्टोरी वगैरे करून त्याचा ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्याने सेल्स वाढवू शकता आणि नंतर तुम्ही हे रील्स वगैरे बनवून त्याच्याने लीड्स जनरेट करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर खाली आमचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून पण पुरी इन्फॉर्मेशन घेऊ शकता किंवा तुम्ही इथं व्हिजिट करून पण आमची पुरी इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि व्यवसाय सुरू करू शकता.